प्रत्येक मराठ्याच्या प्रत्येक घरात साहेब sharad pawar साहेबांचा फोटो राहिला असता. मनोज जरांगे पाटील हे sharad pawar यांचे हस्तके, sharad pawar यांचं ऐकते असं म्हणलं जात होतं. मनोज जरांगे पाटील कुणाच्याच बापाचं ऐकत नाही, स्वतःच्या बापाचं ऐकत नाही, तर ह्या यांचं ऐकत नाही. लगेच sharad pawar यांनी आजपर्यंत ते मंडल आयोग किंवा ओबीसीचं कधी आठवण झाली नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला त्यांनी आजपर्यंत पाठिंबा दिलेला नाही. तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. मराठ्यांच्या देवघरामध्ये तुमचा फोटो लावू. मुंबई आमची आहे, होती आणि राहील हे दाखवण्याची आम्हाला वेळ आलेली आहे. आम्ही 6च्या 6 कोटी मराठे येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं असेल sharad pawar साहेबाला, तुम्ही ओबीसी ओबीसी अभियान चालवा. त्या हाकेला त्याच्यासोबत चार माणसं नाही फिरायला आणि त्याला काही लोक हे देते, ते एक नावन्या वाघ माऱ्या. तुम्हाला जर काही मागणी करायची, त्या हाक्याला बी सांगतो आणि त्या नावन्या वाघ मारायला बी सांगतो.
आता ज्या धर्तीवर किंवा ज्या बेसिक मुद्द्यावरती आरक्षण हे सगळं उभं आहे, त्या मंडल आयोग किंवा मंडल यात्रेच्या संदर्भाने sharad pawar ऍक्टिव्ह झालेले आहेत, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप चांगला प्रश्न आहे तुमचा. कारण मागे जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जेव्हा स्टार्ट झालं होतं त्यावेळेला तुम्हीच पत्रकार लोकांनी मनोज जरांगे पाटील हे sharad pawar यांचे हस्तके, sharad pawar यांचं ऐकते असं म्हणलं जात होतं. आम्ही जीव तोडून सांगत होतो, मनोज जरांगे पाटील कुणाच्याच बापाचं ऐकत नाही, स्वतःच्या बापाचं ऐकत नाही, तर ह्या यांचं ऐकत नाही. आम्ही चढावरल्या गाड्याला कधीच धक्का देत नाही, आम्ही उतारावरल्या गाड्याला धक्का देतो. ह्या सगळ्या चढावरल्या गाड्या आहे, हे सगळे पक्ष संपण्याच्या मार्गावर आलेले आहे. यांना फक्त आता यांना पुन्हा आठवलं, पुन्हा जाती जातीमध्ये कसं भांडणं लावता येईल. तुम्ही बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी गोव्याला ओबीसी महासंघाच्या मीटिंगला गेले, लगेच sharad pawar यांनी आजपर्यंत ते मंडल आयोग किंवा ओबीसीचं कधी आठवण झाली नाही. प्रत्येक मराठ्याच्या प्रत्येक घरात साहेब sharad pawar साहेबांचा फोटो राहिला असता दैवत मानत होतं मराठा समाज किंवा यांनी पंतप्रधान व्हायला पाहिजे, ती त्यांची कॅपेबिलिटी होती. पण sharad pawar साहेबांनी हे जे कृत्य केलेले, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला त्यांनी आजपर्यंत पाठिंबा दिलेला नाही, उलट विरोधात काम केलेले, मराठा आरक्षणाची बाजू त्यांनी आजपर्यंत मांडलेली नाही. देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून आम्हाला अपेक्षा, आम्ही वेळोवेळी सांगतोय, देवेंद्र फडणवीस साहेब, मराठा समाज तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. मराठ्यांच्या देवघरामध्ये तुमचा फोटो लावू. फक्त 27 ऑगस्टच्या अगोदर मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य करा, मराठ्यांना आरक्षण देऊन टाका, एवढीच विनंती करायची आहे. मुंबई आमची आहे, होती आणि राहील हे दाखवण्याची आम्हाला वेळ आलेली आहे. आम्ही 6च्या 6 कोटी मराठे येणार आहे.
लक्ष्मण हाके म्हणतात की मनोज जरांगे हे शरद पवारांचाच बाबडे आहे.
मग आता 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 म्हणजे मग मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं असेल sharad pawar साहेबाला, तुम्ही ओबीसी ओबीसी अभियान चालवा, ओबीसी लोकांची मेळावे घ्या, हे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं असेल. त्या हाकेला त्याच्यासोबत चार माणसं नाही फिरायला आणि त्याला काही लोक हे देते, ते एक नावन्या वाघमाऱ्या, त्याचं आडनाव वाघमारे आणि त्याला मिश्या नाही, असे काही काही भरती झालेले. या हाकेने बी स्वतःची फॉर्च्युनर घेऊन टाकली आणि आता पुन्हा यांना ह्या दोघांना एक पॅकेज भेटलेलं आहे आणि हे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला टार्गेट करते. मी सर्वसामान्य ओबीसी बांधवांना आणि इतर धर्माच्या बांधवांना विनंती करतो, मराठा समाज मनोज जरांगे पाटील हे फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी मिळते. आमची मागणी ही सरकारकडे, आम्ही सरकारशी भांडतोय, आम्ही कुठल्या पक्षाच्या नेत्याच्या किंवा इतर जाती धर्माच्या बांधवांशी भांडत नाही. तुम्हाला जर काही मागणी करायची, त्या हाक्याला बी सांगतो आणि त्या नावन्या वाघ मारायला बी सांगतो, तुम्हाला जर काही मांडायचं तर तुम्ही प्रसिद्धीसाठी जरांगे पाटलाला टार्गेट न करता तुमच्यात जर धमक असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहे, सरकारवर तुम्ही टीका करा, पण मनोज जरांगे पाटलावर बोलून तुम्ही स्वतःची आप घालवताय. आणि जर तुम्ही आमच्या विरोधात प्रतिमोर्चे काढले तर येणारा काळ हा बघून घेतला.